एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघातील प्रचार आता रंगतदार अवस्थेत पोहोचला असून महायुतीचे उमेदवार शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांचे मूळ गाव पिंपळवाडी येथील काही ग्रामस्थांनी आघाडीचे उमेदवार स्नेहल जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. या अगोदरच पिंपळवाडी वांद्रेकोंड उपसरपंच कल्पेश पांगारे यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा प्रवेश झाल्याने मतदारसंघातील चुरस निश्चितच वाढत आहे. प्रवेश केलेल्यांमध्ये अंकुश गोपाळ पवार, अशोक नारायण पवार, राजू धोंडीराम पवार, संजय रामचंद्र शेडगे, मोतीराम नारायण शेडगे, भरत मोतीराम वांद्रे, निखिल अशोक पवार, ज्योती अशोक पवार, पिंका राजू पवार, कौशल्या रमेश पवार, रुचिता अशोक पवार, अस्मिता मोतीराम वांद्रे, बाबू तुकाराम पांगारे, राहुल बाबू पांगारे, वंदना बाबू पांगारे, शांताबाई अंकुश पवार इत्यादींचा समावेश होता. या प्रवेश प्रसंगी चैतन्य म्हामुनकर, दिलीप दळवी, अपर्णा येरुणकर, गणपत साळुंखे, भाऊ साळुंखे, बंटी चौधरी, दीपाली मोरे, प्रफुल्ल धोंडगे, इम्रान कौचाली, अविनाश चौधरी, तानाजी साळुंखे, जयवंत देशमुख, शहाजी देशमुख, गणेश देशमुख, सेजल तांबडे, संदेश बोबडे, शिवाजी गायकवाड, संतोष चौधरी, अण्णा चौधरी इत्यादी प्रमुख मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.